बनवणार आहोत. त्यासाठी बघा, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे मासवडीच्या वरच्या आवरणासाठी आहे.
हो का?
मासवडीच्या रश्श्यासाठी लागणारं साहित्य बघा, शेंगादाणे, थोडे तांदूळ, हरभऱ्याची डाळ, कांदा, एक मोठा कांदा कापलाय, हिरवी मिरची, खोबरं, हे दगडफूल, तेजपत्ता, ही दालचिनी, नंतर ही मोठी विलायची, मिरे, लवंग, धने, हिरवी मिरची, हे हा सगळा आणि ही कोथिंबीर, अद्रक आणि लसूण हा सगळा मासवडीच्या रश्श्यासाठी लागणारा मसाला आहे.
मला पाणी दे बरं पटकन. मला पाणी दे. मला पाणी दे. पाणी दे. जिरे, खोबरा, कांदा, लसूण.
त्यानंतर मासवडीमध्ये भरण्यासाठी मसाला बघू. हा खोबरा किस, शेंगादाणे, धणे, खसखस, लाल मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला आणि बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर, मीठ, हे सर्व आपण आता भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
चल रे पटकन कर, मला उशीर आलाय.
हे बघा, आपण आता सर्वप्रथम खसखस भाजून घेऊया. ही छान लालसर भाजल्या गेली, हिला काढून घेऊ. यानंतर हे धणे भाजून घेऊ. धणे चांगले भाजले की मग यामध्ये आपण याला काढून घेऊ. हे बघा, आता आपले धणे चांगले भाजलेत, याला आता आपण काढून घेऊया. यानंतर शेंगादाणे, शेंगादाणे चांगले भाजलेत, आता याला आपण काढून घेऊ आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं त्या आवरणासाठी मासवडीच्या. त्यानंतर हा सगळा मसाला आपण त्यामध्ये भरण्यासाठी तयार आहे. यामध्ये आता हे कांदा आणि कोथिंबीर पण टाकणार आहोत आणि याला छान मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, हे आता छान मिक्स झालेले. हे मासवडीमध्ये भरण्यासाठी आपण आता अगोदर त्याचं आवरण तयार करून घेऊ. वडीच्या आवरणासाठी सर्वप्रथम यामध्ये मी थोडंसं तेल टाकलं. कढई गरम करायला ठेवली आणि तेल टाकलं. ज्या कढईत मसाला भाजून घेतला त्यातच करून घेते. यात हळद आणि ही जी हिरवी मिरची आपण मिक्सरमध्ये बारीक केली होती ती टाकणार आहे. तुम्हाला हिरवी मिरची नसेल टाकायची तर नका टाकू, हळदीमध्येच डायरेक्ट पाणी आणि मीठ टाकलं तरी पण चालेल. यामध्ये आता पाणी टाकणार आहे. हे बघा, आता यात पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ. आता ह्या पाण्याला चांगली उकळी आली बघा. यात आपण आता बेसन पीठ टाकणार आहोत आणि ते घट्ट एक उकळी आल्यावरच टाकायचं आणि एका हाताने कमी गॅसवर त्याला गिठळी न होऊ देता हलवत राहायचं. पण हे बघा, असं घट्ट त्याला मळून घ्यायचं, म्हणजे हे हटून घ्यायचं. हे हटलेलं बेसन करायचं थोडक्यात म्हणजे. आता याला आपण झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देऊ. ते आपलं पीठ शिजेपर्यंत हे बघा, मी हा एक रुमाल ओला करून घेतला आहे पाण्यामध्ये आणि लागेल तसं आपण ज्यावेळेस त्याच्यावर टाकू याला असं पाणी लावून ठेवायचं, म्हणजे ते शिजलं बेसन की आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहे. हे बघा, आपलं आता बेसन झालं. हे बघा, हे झालंय. याला आता आपण यात काढून घेऊ. हे बघा, आता यामध्ये आपण हे टाकून घेतले. आता याला आपण मच्छीसारखा आकार द्यायचा, मध्यभागी मोठं आणि साईडने निमुळतं. पण अगोदर याला आपण छान थापून घेऊ. मी याला थापून घेते एकदा. हे बघा, मी आता हे पोळपाटावर ओल्या कपड्यावर थापून घेतलं. यानंतर आता हा मसाला या टाकून देणार आहे. हे बघा, माशाच्या आकाराप्रमाणे समोरून निमुळतं, मध्यभागी उंच आणि इकडे परत निमुळतं घ्यायचं. आता याला आपण फोल्ड करून घेऊ. हे बघा, हा रुमाल असा एकमेकावर असा फोल्ड करून घ्यायचा.
हे बघा, आता आपली मासवडी तयार आहे. आपण तिला थंड झाल्यावर कापून घेतलं. आता आपण रशी करू. आता आपण रशीसाठी लागणारा मसाला भाजून घेऊ. त्यासाठी बघा पहिले आपण शेंगादाणे भाजून घेऊ. हे बघा, आता रशीसाठी हे आपण पहिले शेंगादाणे भाजलेत. थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायचे. भाजणे म्हणजे थोड्याशा तेलात तळून घ्यायचे. झाले ते आता. यानंतर आता हे खोबरं याला चांगलं भाजून घेऊ. हे बघा, आता खोबरं छान भाजलंय, याला काढून घेते. यानंतर दगडफूल, तेजपान, दालचिनी, मिरे, लवंग हा सगळा मसाला आहे ना, तो सगळा भाजून काढून घ्यायचा. यानंतर धणे, हे थोडेसे तांदूळ घेतले होते ते पण भाजून घ्यायचे. छान होते याने आमटी. तांदूळ चांगले भाजून झाले, त्याला काढून घेते आता. यानंतर थोडीशी हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची, तेलात तळून घ्यायची लालसर होईपर्यंत. झाली आहे, आता हिला आपण काढून घेऊ. यानंतर ही हिरवी मिरची आणि शेवटी कांदा. आता कांदा भाजेपर्यंत आपण सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तोपर्यंत थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. आता हा रशीचा सगळा मसाला भाजून झाला आहे, याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बघा, आता रशीचा मसाला तयार आहे. इकडे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हा पूर्ण आपला काळा मसाला. पण रशी बनवूयात. हे बघा, यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर चांगलं तळून घेऊ. हे छान तळून झालं आहे. यानंतर यामध्ये हा मसाला, याच्यामध्ये थोडासा हळद, थोडासा काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे. हिरवी मिरची त्यात आहे म्हणून लाल मिरची पावडर टाकला नाही. आता हा पण आपण त्यात टाकून देऊ. हे बघा, आता हा मसाला आपण चांगला परतून परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत चांगलं याला परतून घ्यायचं. एकीकडे ते मसाल्याचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे.
हे बघा, आता मसाला छान परतवला गेला आहे, त्याला तेल सुटले. यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकू. हे बघा, आता आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं, याला कमी गॅसवर ठेवलं आणि चवीनुसार आता मीठ. आपल्याला पाहिजे तसं घटपातळ बघून हे रश्शे करून घेतले. आता हिला कमी गॅसवर उकळी येऊ देऊ. आता आपल्या आमटीला चांगली उकळी आली, तर्री पण आहे. हरभऱ्याची डाळ घातल्यामुळे असं असं तिला फेस येतो. छान उकळी आली आता तिला. आपली मासवडी तयार आहे. हे बघा, आता ही आपली रशी यामध्ये वडे टाकून खायची. हे बघा, आपली वड्या रशी किंवा मासवडी तयार. तुम्ही पण करून बघा.